आयो, माफ करा, माफ करा. ई ई <laughs> तुमचं झालंय का लग्न? औ औ, तुमचं झालंय का लग्न? झालंय? आयो, अगं बाबा, ऐ, मी इंद्राचा पाहुणा आहे, या परिसरात नाव आहे. माझ्याशी असं वाईट वागू नका. तुम्हाला काही रीतभात आहे का नाही? थुत्रीत कस काय मारिता?
नमस्कार. या ना आपण. तुम्ही निघा, मी आले. हा, या या ना. <laughs> हं, आसन ग्रहण करावं. हं.
अयो,
आपण आसन ग्रहण करावं. हां. <laughs> हं. हं.
मला
<laughs> हं. <laughs>
मायला हे इंद्र काळा का गोरा तो काय मी पाहिला नाही, पण ह्याच इथं लय वड दिसू लागला. हा इथला आमदार खासदार तर नसन, एखाद्या बारीला मंत्री संत्री तर नसन.